जाऊ पाया बिया पडू. जरा चल थोडस मंदिरात जाऊ, पाया वगैरे पडू. लग्नासाठी किती प्रोसेस केली यार आपण, तेव्हा ते लग्न मग सक्सेस झालं म्हणलो आपण.
आज सक्सेस झालं.
लय काही जास्त माहित आहे तर तुला मी चारही धाम हिंडवला असता.
म्हणजे आपण काय केलं आधी, फक्त म्हणजे लग्न नव्हतं, फक्त दर्शनाला सांगायला यायचो की लग्न होते, आणि आता डायरेक्ट लग्न झालं.
हा चल ना.
हा?
हा.
काय कर दादा?
माहित नाही मला कोणी काय.
अय दादा, हे काय?
दर्शन घेऊन येते ना बाहेर, ते का म्हणजे मंदिरातच लपणार आहे का?
काय बोलताय तुम्ही असं?
अरे त्या बापानं कसं पाहिलं असेल पाहू होते.
अरे बापरे,
जोडीन पाया पडू.
पण असं झालं कसं आहे? 4 दिवस तुझं लग्न
इकडे
हे काय आहे?
काय मला समजा काय नक्की काय काय चाललंय. हा, मी त्या बाबराला फोन करते, त्याचा माझा फोडीन.
अहो मला नका सांगू. अरे, माझं ना पूर्ण असं डोकं फनफन करतंय असं बघितल्यावर सगळं.
अरे डोकं पान पान म्हणजे मी हालचे पैसे भरले, साखरपुड्याला खर्च एवढा खर्च केलाय आणि त्याचा परत इकडे नवरी घेऊन येतो तुम्ही.
तोंड जोडायला कोणी नाही. हं.
करू त्याला फोन करू.
मला ना चिडचिड होती मला.
हॅलो गबस. हॅलो कुठे ये बा? खंडोबाच्या मंदिरात ये बरं लवकर. अहो काय तुमच्या पोरानं ते वाढवलं राडा. हम्म बरं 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 चालन चालन. झालं का दर्शन?
चल. हा झाला ना. राम राम.
आता पोलीस स्टेशन दर्शन का बरं म्हणजे?
का बर
काय रे, का केलं तू असं?
हा, हिला काय नव्हतं,
असं काय केलं म्हणजे? अरे आमचं लग्न झालं ना, असं काय केलं?
लग्न झालं म्हणजे साखरपुडा झाला, 4 दिवस लग्न राहिले तो दुसरी बायको करून आणली.
तुझ्यामुळे अख्ख्या गावात सांगितलं की तुझं आणि माझं लग्न होणार नाही.
मग प्रेमाची बायको आमचं किती दिवसापासून होत
पहिले होतं, पहिले मग लग्न
लपडा होता का तुमचा?
मग?
केलं.
लपडे ना त्या बापाचा तोंड फुट जाता.
मग मग तुला तिथंच सांगायला तो काय
ऐक ना,
अय
बॅग गेला होता का?
नवरा आहे माझा, हात नको लावू.
नाही नवरा तो आहे ना,
हा बिनू नको आता चाल.
नवरा माझा
ए नवरा आहे ना, नवरा साठीच बस.
साखरपुडा झालाय माझा.
तो आमचा खर्च टाका खर्च.
चाटते ते मी चाटते ते. कोणता खर्च, कोणता खर्च, कोणता खर्च?
खर्च म्हणजे साखरपुडा केला, लग्न केलं, 4 दिवस लग्न
आम्ही लग्न केलं, आमचं पहिले प्रेम होत.
इकडे ऐक, साखरपुडा झालेला आहे त्याचा माझा.
आलं.
साखरपुडा नंतर झाला असं, लग्न आधी झालंय.
तू पळून गेला असेल, मी चार लोकांमध्ये केलाय साखरपुडा.
पळून नाही केलं आम्ही, आमच्या घरच्यांनी करून दिले.
हे पडतं का? ये बा पडतं.
विचार, आमच्या
आम्ही विचारलंय, घरी
काय झालं?
हा
विचारलंय.
घरच्यांनी करून दिले.
बरं, आपलं लग्न 4 दिवस राहिले, तुझ्या पोरानं दुसरी बायको करून आणली.
पाहिजे का दुसरे सांगा रे, कोणी पोर?
हा
अगं त्याच्या संग जमलं होतं, पण काय झालं तुम्ही रे ये बा.
कमी काय होते आमच्यात ते सांगा आम्हाला.
थांब रे पुरी, थांब ग. पण तुम्ही ना लय अंगावर पांघरून घेतलं.
काय पांघरू घेतलं?
तुम्ही माझ्या थांबा, धरू धरू तारीख धरू तारीख, मा पोराला दम निघत नव्हता, माहिती का?
हो. दमले का? दमले का मध्ये?
बाय.
असं नाही, 4 दिवस लग्न राहिले.
हा, या असं नाही राहत.
मी काय होतो, मावला खर्च टाका, खर्च टाका लागला.
काय आता काय करते काय तुम्हाला?
हल्ला पैसे भरले, खर्च केला म्हणजे म्हणजे काही नाही उच नाकार म्हणजे.
नाही नाही, काय करते काय तुम्हाला? हा? काय बोलत उतरा काय तू की काय?
पोरीची पोरीची आहे तरी एवढं वर्तवून करून बोलायचं काय?
नाही नाही, अहो जबरदस्ती बाजूत केली आणि लग्न का व्हायचं धरतो आकारामध्ये?
हा, तो काय म्हणतो माहिती का?
हा?
तो बरे म्हणतो साधू जाऊ तिच्या मागे लपडे, म्हणजे आम्हाला फसू द्या का तुम्ही?
अरे
तरी ते लग्न करत होते, तरी लग्न करत होते.
दादा आम्ही या बा, आम्हाला आम्ही एकामेकाला आवडलो, आम्ही दोघांनी लग्न केलं.
हा हा.
मला या बा, या पोरीने मला फसवलं, हिने माझ्या संग लवकर लग्न केलं नाही.
अ, तुला काय फसवलं?
मला अहो मा संग तुमची पोरी हिंडायला येत नाही काही नाही.
तू मला फसवलं, मी नाही फसवलं तुला. अरे तुझी लायकी सुद्धा नाही, लायकी कळलं
ए लायकी नको
अय लायकी नको
का?
नवरा आहे माझा,
काढू लायकी.
ए बाई, ए
माझ्याशी लग्न करण्याची.
नवरा आहे माझा.
नीट बोल जरा, नीट बोल जरा
तवा ना नीट बोलायचं जरा,
अय टप्यात
मा पोराशी. हा बस.
कळलं ना?
टप्यात
तो पोरे ना त्याला डोक्यावर नीट.
तुझी मुलगी आहे, आवाज नाही करायचा. नवरा माझा आहे, तू
शांत बस,
हा.
हा
शांत बस, कळलं का?
तू शांत बस. पाटलाची पोरगी मी, पाटलाची.
असू दे, पाटील का डोक्यावर नाही
हा,
शिरपतराव पाटील म्हणते माझ्या बापाला.
नाचवायचं, असू दे, पाटील डोक्यावर नाही नाचवायचं आहे.
तुमची अवकात पण नव्हती, पण आम्ही ऍक्सेप्ट केलं होतं.
तुझं लग्न होत नाही असं सांग, तुझं लग्न
जय बुवा,
हा
होत नाही.
तुमची ना आमची लायकी नव्हती संबंध करायची, पण आपला
हा.
हो, तुमच्या मुलीचं लग्न होत होतं का?
मित्रपणा
का
म्हणजे
मित्रपणा होता
वयात गळ्यात बांधून
ए,
म्हणून माय
ए
राहिले माझ्या
पोर
बाय, तुला सांगतो लायकी बी काढू
नवऱ्याच्या.
1760 आले
का?
हो.
काय तू काय करशील?
बाला, तू आज आली तिकट झाली.
का नाही केलं,
लायकी काढू का एका
अय,
का नाही केलं?
पाच करी.
राहू दे.
अहो हिच्या पायासारखं हिचं तोंड तरी आहे का?
काय करशील? हा, मग तुझ्या पायावर तोंड बांधू
आहे का? तुम्ही सांगा दादा. मग काय अहो मग
तुमच्या मुलीचं प्रेम होतं, का नाही लग्न केलं?
कोणत्या
हा
लग्न करायचं ना तिने.
साखरपुडा व्हायले, सगळं व्हायले.
हा तू बरं, तू बरं महापुर प्रॉब्लेम आहे बरं,
दुसऱ्यांच्या गाड्यांवर
कोण- काय आजारी नव्हती.
आजारी आहे, आजारी बरं. हा म्हणून तू लेट लग्न करीत होता काय?
तू इकडे ग, तिथं बसून लांबे.
हा
हा, लांब आहे.
मग
आजारी आहे बरं मला बरं, थोडं तारीख लेट धरू म्हणा.
तुम्ही इकडे नाही.
हा
तुम्हाला एक भेट रे मग तुला सांगतो.
बरं मी काय म्हणतो, खर्च टाका मग,
काय करणार नाही तुम्हाला आता.
काय किती झालं तुला खर्च?
खर्च टाका.
किती झालं सांग.
साखरपुड्याचा झाला, बस साबा आणलाय, परत हालचे पैसे भरले, डीजी वाल्याचे पैसे भरले,
हा बर बर बर
माझ्या खर्चासाठी
फुटवाले आडवाच
बर
नाटक चालू आहे यांचं.
भरले, पैसे टोटल 2.5-3 लाख रुपये गेले.
हा, बर किती टोटल किती आहे सांग?
खर्च बिर्च देऊ नका
2.5 लाख. 2.5-3 लाख काय भेटणार तुला?
ऐ, त्यांचा नाही
तुला लाख रुपये भेटतील.
लाख रुपये नाही.
हा
बोलायचा संबंध, तुझा काय संबंध बोलायचा?
तुम्ही. खर्चासाठी नवरा आहे माझा,
अय
नाही
तुझा काय
नवरा आहे
तिथं तो काही संबंध नाही.
संबंध मध्ये
माझा,
चाल.
बोलायचा?
सासरा आहे माझा.
हे हे महापुढे हात करायला नाही
नाही
अ, असं नाही
बरं, मी सांगतो. हा
नाही,
अबा, आमचं आजच लग्न झालंय आणि तुम्ही
हा
मला हात उचलायला लावू नको.
रिकामा नाही का आम्हाला हे करू नका काय.
ए, गप्प बडबड करू.
हा
मला हात उचलायला लावू नको.
तू काय करशील?
नाही, हात उचलायला लावू नको.
कोणावर हात उचलशील तुम्ही?
तू काय करशील?
हा नाही जरा नीट. हात उचलायला जर लावला ना, हा, महागात पडेल तुला.
तू काय करशील बोल. या बाय, हे या बाय. हा,
तुम्हा बूट खाली ठेवा.
तुम्ही बोलला का मध्ये? ए गपची बस रे. हा बोल पटकन.
तुम्ही खर्च देऊ नका.
लाख रुपये गेले ते नाही भेटणार ना, काय करायचं कर मागू.
लाखात नाही मागणार. जाऊ दे, मी पत्रिका छापलेले.
काय करायचं कर. केली मा पोराने बायको जाय.
हा, केली ना, मग उद्या पोलीस स्टेशन मध्ये या.
हा केली जाय. हा
हा येऊ, हा येऊ.
हा येऊ आम्ही, हा येऊ आम्ही दोघं येऊ, येऊ.
हा,
हा
हा येऊ.
अरे तुला कळत नाही का आपण साखरपुडा फोडलाय?
काय करायचं करा.
म्हणजे लोकांना फसून साखरपुडा फोडला. पुरीला मोठा आजार आहे.
काय आजार आहे ते?
तुला तोंडाने बोलला तू.
काय आजार आहे? काय आजार आहे?
पोर वयात नव्हती.
पोर घाबरती बरं तिला आल्यावर.
हा, पोर वयात नव्हती वयात.
हा तिला आल्या पोर घाबरती बरं. तुमच्या पोराला 4-6 महिने लांब बसवा.
काय देना गुन्हा होता, आज ज्ञान परस्पर लग्न करणार
हा काय बोलतो काय वागतो? हा
अहो दादा एक दिवस फोन बोलली, लगेच मला ती व्यस्त लागली दुसऱ्या दिवशी.
अरे तू ते म्हणतो बाबा बरं झालं केलं नाही.
मग
लग्न झालं तुला 6-1 महिने बाजूला बसावं लागलं असतं.
अहो ही केली मला संग 7 महिने पण रोज फोन बोलली.
मग ती भीती त्या गोष्टीला भीती.
मग रोज सकाळ संध्याकाळी हिचे मला फोन.
तर खर्चासाठी
हा
हा?
म्हणजे आम्ही जग मारी तुम्हाला पोर दिली
तुमच्याकडे येऊ राहिले.
म्हणजे पैसा
बा.
हा हा लुटीत होते आपल्याला ती.
पाहून इकडे येत होते का? गाला हीच बरी आहे.
अरे तुम्ही आमचा पैसा पाहिला म्हणून तुम्ही आमच्या जवळ
हा.
तुमच्याकडे
यायला लागले होते.
अगं
आम्ही
काय लुटायला?
बाई
तुमचा काय लुटायला?
अवतार.
बाई तो घराणं नाला घराणं आहे.
हा, तुम्ही लय चांगले.
ए नीट बोला, तुला एक सांगतो नीट बोला.
नालायक नाही, आमचं घरात लय चांगलं आहे.
हा, नाला घराणं आहे तो.
हा
हा, आमच्यासारखं तुम्हाला करता येणार नाही.
तुमच्याकडे असंच आहे, उभे जाण लावणी नाही या.
अरे
बरं मी काय काय
हा
त्याच्या बापाचं कुठं लग्न होईल?
ए बाई, तो आपल्याकडून लाख रुपये घेऊन ये आणि याची देऊन टाकू.
हा, त्यांचे काला द्यायचे?
नाही देऊन टाक असं नाही
हा,
हा काय
आपल्याला नाही.
पाहिलं का किती हलकट क्वालिटी आहे.
मामाला सांग पैसे बोल.
ताकाला जायचंय, ताकाला जायचं, गाडगाला पैसे नाही, त्याचा खर्च व्हायला असं नाही. तो आपल्याकडून आम्ही काही हुंडा गेल नाही आणि तू सुद्धा काही ते करू नको. लाख रुपये घेऊन ये, याच्या तोंडावर मारून टाकू आपण.
लाख रुपये देण्यासाठी लग्न केलं काय मी?
हा नाही असं नाही चालेल बाई, हुंडा महापौराला.
अगं
हा.
पोराला दिला तुला काला दिल मी हुंडा?
सो दादा, मी शेतीत पिकवील मोकर, मी सगळं कष्ट करील हिच्यासाठी.
मग
मी हिच्याकडून एक रुपया घेणार नाही.
हा
आपण आपल्यातले धमक यांना पैसे देऊन टाकू आपण.
ते तू कुठून मी आण, आम्हाला गेलं नाही त्याच्याशी, तू
हा
अगं तुला माहिती नाही त्या बापाचं लग्न होईल नाही, त्यांना पळून
आम्हाला आमचे पैसे दे.
हा,
आणली ती आणि यानं पळून आणली.
हा का? अशी पाहिजे मग मी
उलट
पळून आणली ना, खानदानी आणली, अशी नाही रस्त्यावरची
हा
आम्ही असं नाही आणल्या,
आणली.
हा हा हा
अगं तू आहे,
जातीवंत आणल्या.
मी खानदानीचे,
हा
तू आहे खानदानी, पण हे आहे का
हा
खानदानीचे लय
खानदानी? बघू बाबा.
पळून आणल्या,
हा
खानदानी झाले आता.
पळून आले पण
मी खानदानी म्हणून माझ्या आली.
कळा तुला कळत थोड्या दिवसामध्ये,
आई
कळू द्या, कळू द्या.
थोड्या दिवसात कळ कळ.
आई
फुकट नाही 7 वर्ष झाले
दर दिवशी
हा
सोबत.
बोंबल ना तेव्हा कळेल तुला.
मग झोपू दे, जा झोपत, तुलाच बोलवल
अरे मी काय म्हणतोय, मी
हा
काढायला.
पळून आणल्या ना, मी बायको पळून आणली ना, तर
हा
हा
7-8 पोरं काढली मी तिला.
हा काढते तू 50 काढते.
हा आहे घ्यायची केली.
हा ते मग लग्न होतं तशी राहिली.
हा ये पार गुडघे जाम झाली गुडघे.
हा होती होती हा ये राही
नेला ये रा काढला पाय परत.
हा,
हा ये राही ना सोनाराकडे येऊन गांठ होई.
हा हा
हा
सोनार सुद्धा घ्यायला वाचलाय मला, एवढी
हा हा
रिकामी नाही घ्यायला.
किंमत आहे मावाली. यांना सांगा, यांच्या पुरीची किंमत नाही मा पुढे.
हा
हा बरं झालं, दर्शन झालं तुमचं?
दर्शन झालंय, काय कटकट लावली दर्शनला.
जा आता घरी जा, लागा कामाला तुम्ही आता.
चला दादा, आम्ही जा, चला.
हा वर्षात नातू दाखवा मला, जा परत परत खंडेरावला दर्शनाला जाणार बरं का.
हा हा हो. हा.
जा का तुम्ही का.
हा नालायकच्या नालायकांचे का.
चलो
हा काय पाहिजे तुमचं बोला.
हा
काय नाही, आमचे आमचे पैसे आम्हाला वापस आणून
हा
तुला दाखव तू.
द्या.
दिला आशीर्वाद तुला बोलायला म्या.
हा बरं बरं.
हा म्हणलं दर्शन घ्या आता, जा बिलगा आणि परत याच 12 महिन्याला परत
नाही तो
बाबूराव बाबूराव, आमचे पैसे आम्हाला ठेवायचे, बाकीचे जे साखरपुडे
इकडं दर्शन. हा कोणते?
हा बाय तुला पोरे गेला
यायला त्याला खर्च झाला आमच्याकडे.
हा
लिहून तू काय बोलले तुझे कपडे काढून घेईल.
ए बस शिरपे तुला एकच सांगतो, तो लाख रुपये द्यायला तयार आहे.
हा हा लाखात काय परवडल?
बरोबर आहे.
हा मी हलवायलाच लाख रुपये भरले साखरपुड्याचं काय त्याच्या आईला हराम कोरत्या टायमाला मांडी घालून ओल बसेल जेवायला.
बरं सव्वा दे चला.
हा,
जिलेबी आणणार आहे, बर्फी आणणार आहे.
आणि ते झाल्यावर साखरपुडा झाल्यावर दुसऱ्या दिवशी म्हणे मटण आणा म्हणे मला, ते सुद्धा खाल्लं फुकटचं खायला लाज वाटली नाही काही.
हा
ए नीट बोला.
हा नीट बोल.
हा बरं तू तर आता याच्या बरोबर 7-8 जोडदार झाला खंबी आणले पियाला.
मी तर म्हणते तुम्हाला करायचं नाही तर तुम्ही फक्त ना फुकट खायला आले होते आम्हाला लुबाडायला. हा
बरं आहे तुम्ही किती जणांचे परपंच मोडले?
बरं बाय 1.25 लाख घे. ए हा पाच संबंध, हा पाच संबंध मोडलाय.
नाही सव्वा नाही. हा पाच आहे ना.
हा
अरे पोरेच नाही रागले भावाला
हा
हा,
येत नाही ते.
अरे तू सगळं चुकी केली तुझ्या पोरीनं.
काय
ती पोर केली ना ती आमच्या गावातलीच आहे.
बर
त्याच्या नाही नाही त्याला पुढे त्याच्या खाल्ल्या पोरच होती.
तिचे चार पुढे होते.
नाही
नाही नाही
<laughs> पहा आता वाट नाताची
यायला देवाला तुला तर नवस केला आता.
आता नवस करायचं डोकं पोर त्याला पोरच होती नाही.
नाही महापौरा बिल का तू काही टेन्शन नाही.
नारे पडा द्या डोकं पडा. हा पाहू आता ते जाऊ दे, आमचे पैसे आम्हाला द्या, आम्हाला काही घेणं नाही, तिकडे 10
हा काय नाही काय नाही.
बरं का बरं पैसे कधी देणार तुम्ही?
पोरं होते तुम्हाला.
1.25 लाख देऊन टाकी तुला मी.
नाही नाही दीड तरी करा, दीड करा.
काढावं लागतील अजून, काढावं लागतील.
काढा नाही तर घाला पण पैसे 1.5 लाख द्या बरोबर.
हा बरं दीड लागत आहे का?
हा
बरं दीड ये बाय, लाख नंतर देईल, 50 अगोदर देतो तुला कडून.
आणि याच्यानंतर असं फसवा फसवीचे कारनामे करू नका.
ए प्रिय तुला कोण पैसे ते तुला काय
हा
आणि या बाय मग पैसे कधी भेटणार आहे पैसे?
ते बा पोराला काही काम नव्हतं. पैसे तुला उद्या संध्याकाळी.
आणि नाही आले संध्याकाळी?
संध्याकाळी काढून देतो.
नाही आले ना त्या घरी आम्ही दंगा करू, दंगा.
हा हा, घरी येऊ नको आता.
हा हा, दंगा.
हो बाई, कपडे काढूनच आलो मग. हा चला हो दादा.
हा बस बस झालं.
चल. बरं झालं ना, नाही तर.
पोरं त्याच बापाचे बापाच्याच बापाचा या इथे नालायक जर.
हा, बरं झालं ना सापडले, नाही तर किती हाल झाले.
दादा वळवा गाडी, जाऊ दे, एक डोक्याला ते रिकामं कोण डोकं लावत.
चल बुलेट नव्हती कोणी चोरली काय गाडी ना आईला पकडणं आला केड्या हा.
ओढू का दादा? मागून ओढू का?
नको नको ओढू.
नाही तर कोणाची तरी वापरायला आणलीच ना. हा
अरे तुला काय करायचं?
जळत जळत जळत.
हा,
सरपंच आहे आम्ही, असे तसे नाही. ताटलं तर
बरं झालं.
हम्म. दादा होते की नाही चालू पेट्रोल ते चोरून टाकेल काय झालं?
अरे चोरीची गाडी दिसते चोरीची.
चोरीची काय
नाही नाही,
हा हा होती का चालू होती?
तुम्हाला चोर नाही मी. वय नाही तर लुटी देऊ आम्ही, का तुला लोटे नाही लागेल त्या लायकीचं
हा ना? निघाला पुरी,
लोकात असं शिरपतरावचं नाव नाही
विधी.
निघाला पुरीचं लग्न करायला,
निघत असं नाव.
हा, त्या नाही लग्नाची चाकू दुसरी घरात घालायची.
निघाला पुरीचं लग्न करायला. आमचे जण दे
दादा तुम्ही करा चालू, करा चालू तुम्ही.
हा, मामा असं पोलीस स्टेशनला गेलो असतो, गाडी ठेवली असती, कारण नाही ना गाडीचा हप्ता ते केली.
हा हा का? राहू दे त्याला, द्यायचं नाही तर तो बाबूराव.
म्हणजे आता पोलीस स्टेशनला काय
हा, तू जिरवायची ना.
काय नाही काम आहे थोडं.
पेट्रोल टाकायला त्याला काय पोलीस स्टेशनला पेट्रोल टाकायला?
हा, नाही नाही, तू तुम्हाला आणतो ना मिरून तुम्ही.
दादा त्याला चौघाल
आता काय राहता मिरीचं तो नाक दाबला आता मी तो काय मिरीचं मला 1.5
हा
त्याच्या समोर.
लाख द्यायचे ठरलं ना आता आपलं.
हा, देऊन टाक.
अहो त्याच्या समोर कुठे चौघाल राहील.
मग तू काय राहते पोलीस स्टेशन सुद्धा मारताय तुला शेवटी महापोराला मारू दिले की तुला.
चल बस चल.
अं?
जिची जिची जिरवायची तुला काय करायचं?
आता हे पिंजरा का येते लोकांना दाखवते तो काय माई पोर लागणार आहे, माई पोर लागणार आहे.
नाही पोर मी डोके घेऊन नाचू.
दाखव दाखव गाल्या गाल्या ना.
अरे काय रे, तिला मी चार नवरे करून देईन, पण तुझ्या घरात देणार नाही.
चार कर चार,
आम्ही दाखवू जा.
एका करायची पाहिजे असं कर.
आमची हिंमत आहे एवढी.
हा जाय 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 जाय
सारखे नाही आम्ही. एका सपने बसणार.
5 वर्षात तिला 10 पोरं काढ.
5 वर्षात किंवा आईला वा बाप लेक हा आईला किती राहिला एक बाप आहे गाडचं असं कोणी म्हणे का पोटच्या पुरीला 5 वर्षात 10 पोरं काढ. आईला काय लयच नालायक आहे. पोर नाही केली मा पोरानं पक्क पस्तावा झाला असता. पण आता आहे ना महापोराने भारी पोर केली गाडची. पण महापोरे इतकं डोकं बाज आहे ना, चांगलं चांगलंच पुरी उठीत आहे गाडचं. आता ये लपड करूनच आणलं. आता काय कसं होतं कसं नाही काय माहिती. झालं लवकर पोरस्वार म्हणजे बरं होईल. म्हणजे लागले परपंचाला लागायला. चला.